पुण्यातील नानापेठ या ठिकाणी विसर्जनच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी गोळ्या झाडून एका 19 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर आपण इथं बघितलं, गँगवॉर समोर आलंय. सर, हा एक आता टेन्स वातावरण आहे, कारण विसर्जनची मिरवणूक त्या ठिकाणी आहे, पोलीस त्या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन होते आणि त्यात गँगवॉर या ठिकाणी होतो.
ही जी घटना आहे, या घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे, सगळी एकंदरीत जे दिसते आता गेल्या 1-1.5-2 तासामध्येच या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला आहे. त्यामध्ये मयत जो आहे आयुष गणेश कोमकर, हा मुलगा असं दिसतंय की क्लासवरनं आल्यानंतर इथं पोहोचल्यानंतर बेसमेंटमध्ये त्याच्यावरती फायरिंग केल्या अज्ञात दोन इसमांनी आणि त्यानंतर ते पळून गेलेले आहेत. या मुलाचे वडील हे आधीच्या एका गुन्ह्यामध्ये, मर्डरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत आणि ज्या व्यक्तीचा मर्डर झाला होता तो व्यक्ती या मयत मुलाचा मामा आहे. म्हणजे वनराज अंदेकर हे त्या तेव्हाच्या एक वर्षापूर्वीच्या मयताचं नाव आहे आणि त्याचा हा भाचा आहे. असं जरी असलं तरी पोलीस प्रत्येक बाबींचा विचार करून या केसमध्ये, या गुन्ह्यामध्ये चौकशी करत आहेत, तपास करत आहेत. फिर्याद दाखल करण्याची, सगळ्यात महत्त्वाचं फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यामुळं एकदम आतताईपणे कुठल्याही निष्कर्षाला उडी मारून मी इथं संभाषण करू शकत नाही. ती सगळी प्रक्रिया जी आहे ती योग्य पद्धतीने होईल आणि जो कोणी या गोष्टीला जबाबदार असेल त्याला कुठल्याही माणसाला अजिबात सोडण्यात येणार नाही.
सर, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर कशा पद्धतीने CCTV footage आतापर्यंत काही हाती लागलंय काय? फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे, कारण सध्या इथं टेन्स वातावरण दिसतंय सर.
जी घटना घडली आहे त्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या दोन जण येताना दिसत आहेत, परंतु यामध्ये अधिक लोक निश्चित असणार असं आम्हाला वाटतंय आणि त्याबाबत सुद्धा आम्ही तपास करतोय. तपासाअंती जे सगळं होईल ते आपल्यासमोर येईलच, परंतु सद्यस्थितीमध्ये पोलीस यंत्रणेला त्यांचं काम हे व्यवस्थित करून देणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आम्ही आमचं काम करत आहोत, आम्ही आमचं कर्तव्य करत आहोत. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरू नका, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टींच्या चर्चा करू नका. हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं.
सर, वनराज आंदेकर या मुलाचा सक्का मामा होता, ज्याची हत्या गेल्या वर्षी अगदी 1 सप्टेंबरला करण्यात आलेली होती आणि तेव्हापासून हे प्रयत्न सुरू होते. कारण 4-5 दिवसापूर्वी आपण भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका यांच्याच वनराज टोळीच्या, म्हणजे या आंदेकर टोळीतल्या एका सदस्याला आपण ताब्यात घेतलंय, अटक देखील केली होती. तेव्हापासून आपल्याला या सगळ्या संदर्भात माहिती होती.
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं आणि त्याच्यामुळंच अशा काही घटना या घडण्यापासून पोलीस यंत्रणा कायम प्रयत्न करत असते. दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस सगळं एकत्र करून काम करत असते आणि म्हणून आपण टाळू शकलोय.
तसं जरी असलं तरी सुद्धा ही घटना जी घडली आहे ना, याच्यामध्ये त्या मयत व्यक्तीला न्याय देणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पार पाडणार.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो. दोन्ही या मयत मुलाचे, 19 वर्षाचा जो आयुष आहे, त्याचे दोन्ही आई वडील सध्या जेलमध्ये आहेत, शिक्षा भोगतायत वनराज आंदेकर या प्रकरणामध्ये. याच्या मागं अजून कोण, म्हणजे सर, काय नेमकं असं झालं की ह्याचा काय रोल आहे का त्या हत्यामध्ये?
मी ती वाच्यता करणं आत्ता योग्य ठरणार नाही. तपास उद्या आणि त्याच्यानंतर बोलू द्या. निश्चित भाचा, मामा, आई, वडील सगळी नाती जरी असली तरी सुद्धा गुन्हा हा गुन्हा असतो आणि आम्हाला गुन्हा गुन्ह्याच्या पद्धतीनेच बघायला लागतो.
त्याला किती गोळ्या लागलेल्या आहेत सर?
आत्ता त्याच्याबद्दल काही भाष्य करता येणार नाही, कारण PM inquest या सगळ्या गोष्टी व्हायच्या.
सर, शेवटचा, इथं टेन्स वातावरण आहे. उद्या गणेश विसर्जनचं पूर्ण या ठिकाणी मोठं आयोजन आहे, पोलिसांवर मोठा भार आहे. पुण्यामध्ये बाहेरून देखील मोठ्या प्रमाणात लोक येत असतात गणेश विसर्जनासाठी. कशा पद्धतीने स्मूथली हे सगळं होईल याच्यासाठी खात्री देत आहेत पोलीस?
पोलीस त्यांचं काम चोखपणे पार पाडणार आहेत, पार पाडत आलेत आणि आताही पार पाडणार. हा जो विषय आहे, हा जो गुन्हा आहे, हा कुठल्याही चौकटीमध्ये कोणालाही माफ करण्यासारखा नाही. लोकांनी आम्हाला साथ द्यायची आहे, कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरवायच्या नाही आहेत, चुकीची माहिती इकडं तिकडं पसरवायची नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आम्ही आमचं काम निश्चितपणे पार पाडणार. इथून मागेही आम्ही पार पाडलेले आणि आताही पार पाडणार.
सर, या सगळ्या गँगवॉर म्हणजे गँगस्टर जे आहेत सध्या गुन्हेगार, या सगळ्यांना कडक शब्दात तुम्ही काय सांगणार आहात, काय संदेश द्यायचा आहे? कारण ज्या पद्धतीने सध्या पुण्यामध्ये पुन्हा एकदा टोळी युद्ध हे डोकं वर काढताना दिसते.
चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. प्रत्येक गोष्ट करण्यापूर्वी 100 वेळा विचार करा.
अगदी चुकीला माफी नाही आणि कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी 100दा विचार करा. आणि त्याच दृष्टीने आता पुणे पोलीस या ठिकाणी तपास करताना दिसत आहेत. क्राईम ब्रांचचे हे DCP होते, या ठिकाणी त्यांनी जी माहिती दिलेली आहे, 2 जण होते, त्यांनी ह्या ठिकाणी फायर केलेला आहे. आणि जो मुलगा आहे आयुष, 19 वर्षाचा आहे, तो क्लासवरून परत घरी आलेला होता. अर्थात गणेश उत्सवाचा हा पूर्ण वातावरण आहे. अगदी तो एका गणेश मंडळाचा कार्यकर्ता सुद्धा आहे आणि गाडीमध्ये पार्किंगमध्ये गाडी पार्क करताना मागून त्याच्यावर फायरिंग या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 2 गोळ्या त्याला लागलेत अशी प्राथमिक माहिती आहे. यामध्ये त्याचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. परंतु पुण्यात गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने टोळीयुद्ध, गँगवॉर पुन्हा एकदा समोर आलंय. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP माझा, पुणे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.